गाडी खाली, व्हाईट गाडी खाली.
मोबाईल आहे का? मोबाईल दे ना टचसाठी फक्त.
हा हा, घेतो घेतो.
आलं थांबा, समजेल. दिसतंय का?
हम्म. हं.
माहिती आहे कोणता साप आहे सगळ्यांनी? कारण आता थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये सर्वात जास्त की ghonas सापाचा मिटिंगचा पिरियड आहे. एका टायमाला दोन पेक्षा जास्त साप निघू शकतात, बरोबर का? कारण अशा टायमाला खूप ॲग्रेसिव्ह असतात आणि असं नाही की तो शांत बसलाय, त्याचा स्ट्राईक एरिया जवळपास त्याच्या लांबीनुसार डबल असतो. म्हणजे तो सहज असा तर तुम्ही जवळ गेले तर 3-4 फुटापर्यंत सहज तो जंप घेऊन चावू शकतो आणि नागापेक्षा विषारी असतो. कारण सगळ्यात जास्त ह्याची बाईट म्हणलं की आता इथं सोसायटी आहे किंवा उंदीर किंवा बेडकाच्या मार्गावर तो आलेला असावा आणि गाडी गरम आहे, त्याच्यामुळे तो बॉडी टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी तो खाली थांबलेला आहे. आणि असं नाही की बाबा साप दिसला की पकडायचा, त्याला प्रॉपर नॉलेज पाहिजे तेव्हा साप पकडू शकतो. तर समजेल तुम्हाला आता बघा. आणि जेव्हा त्याला धोका वाटतो त्या टायमाला तो कुकरच्या शिट्टीसारखा आवाज मारतो. आणली का बरं?
बर.
कारण काही जण आजगराचं पिल्लू म्हणून बी पकडायचा प्रयत्न करतात, कारण आजगराचा जो डिझायनिंग आहे तो थोडा वेगळा असतो आणि ह्या सापाचा जो पॅटर्न आहे थोडा वेगळा असतो. ज्या टायमाला अग्रेसिव्ह होतो त्या टायमाला कुकरच्या शिट्टीसारखा आवाज मारतो. पाहिला का? कारण तो वॉर्निंग देतो, माझ्यापासून तुम्ही लांब राहा. आणि त्याची डिझायनिंग आहे ते थोडी वेगळी असते. त्याचं हेड जे असतं त्रिकोणी टाईपचं हेड असतं.
हळू नाही चालत. गुगलला टाका तुम्ही, डायरेक्ट समजेल तुम्हाला हळू चालत कसा आहे.
हे लय अवघड गोष्ट आहे.
पाहिला का साहेब?
त्याच्या अवघड मी ऐकलं नाही, वाचलं नाही साहेब. परवा जेव्हा त्याचं शूटिंग बघितलं की नाही, तेव्हाच आम्हाला कळालं. त्याला होल मारायला नाही ना?
आहे ना.